Palghar जिल्ह्याचे खासदार राजेंद्र गावित यांच्या हस्ते दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता वसई सांडोर येथील स्मशानभूमीचं भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. यावेळी आकटन लोहार आळी खराळे येथील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
वसई विरार शहर पालिकेच्या माध्यमातून वसईच्या सांडोर येथील स्मशानभूमीवर तोडक कारवाई करण्यात आली होती. यानंतर ही स्मशानभूमी वादाच्या भोवऱ्यात आणि विकासाच्या प्रतीक्षेत होती. मात्र Palghar जिल्ह्याचे खासदार राजेंद्र गावित यांच्याकडे तेथील स्थानिक नागरिकांनी स्मशानभूमी बांधून देण्यात यावी अशी मागणी केली होती. या नागरिकांच्या मागणीला खासदारांनी मान्यता देऊन दिनांक पाच जानेवारी रोजी भूमिपूजन करण्यात आले. यावेळी आक्टर, लोहाराळी, खराळे येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच स्थानिक नागरिकांनी खासदारांचे आभार व्यक्त केले. N T V news Marathi, Vasai, Palghar.